पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील उटावली या गावातून सर्पमित्र पप्पू दिघे यांनी काल गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री भला मोठा विषारी नागसाप पकडून तेथील परिसरातील कुटुंबियांना भयमुक्त केलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार विक्रमगड तालुक्यातील उटावली या गावात राहणारे लाडकू बात्रा यांच्या घरी रात्री अकरा वाजेच्या सुमारास हा नागसाप निघाला होता. यावेळी गावातीलच अनिल कडिंगला यांनी सर्पमित्र पप्पू दिघे यांना फोन करून बोलावले. सर्पमित्र पप्पू दिघे आणि त्यांचे साथीदार म्हणजेच त्यांची टीम मनोज थापड, प्रताप भुजाडे, सुरेश पागी, दीपक जाधव, नितीन मिशाळ यांनी या सापाला पकडून त्याला सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडून दिलं. नागसापाने दोन कोंबड्यांना चावा देखील घेतला होता, त्यामुळे त्या कोंबड्यांचा मृत्यू झालाय. तर हा नागसाप सात ते आठ वर्षाचा होता, विषारी होता आणि पाच फूट लांबीचा होता, अशी माहिती पप्पू दिघे यांनी दिली आहे. नाग जेरबंद झालेला पाहून त्या परिसरातील कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र पावसाळ्यात साप कोरडी जागा शोधतात, त्यामुळे शेताजवळ, नदी नाल्याच्या काठावर, जंगल भाग परिसरात राहणाऱ्यांनी या दिवसात काळजी घ्यावी आणि साप आढळल्यास त्याला न मारता आमच्याशी संपर्क साधावे, असे आवाहन दिघे यांनी केलं आहे.